महाराजा, सुरेंद्राने घरी टाकला ना तर ते का एक तरी खवळो लागून दे रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा.
तर बघूया आता. तर बघा इकडे सुरेंद्र पण नाही नाही म्हणता मोठी शेंगटी काढला ना सगळ्यात. सुरेंद्र तर जाम खुश झालो.
सोनू, सोनू काढले शेंगटी.
हे बघ, हे मोठी काढला, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या युट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता सुरेंद्र आणि मी चाललो आहो घरूसाठी. चला तर बघूया आमका काय भेटता काय पुढे जाऊन. हा, हे बघा घरी आहे आमच्या बरोबर. काढू स्वतः भाव घरूसाठी. किती भेटले सुरेंद्र, किती भेटले काढू?
पाच.
सुरेंद्र आणि काढू शोधला. आता आम्ही घरवणार बाहेर जाऊन.
चल, चल, झालं एवढं. किती गावले ते बघ. दहा गावले, दहा.
तर आमका काढू पण भेटले होत. आता आम्ही चाललो व्हाळावर. इकडे मासे भरपूर असतात. तर आमका बघूया किती लागतात ते. खवळे बिवळे इकडे होत, कालच बघितला हो. बघा आता घरीसाठी काढू आणला हो. तर आता सुरेंद्र गा घरी काढू लावता. बघा कशा प्रकारे काढू लावता. हा लाव लाव. तर हे काढू खाऊसाठी मासे पटापट येतात वासान, त्यामुळे ते मग घरी काढ अडकतात. तर बघूया. बास रे बास, बरोबर आहे. आता घरी टाकता बा जागा अडचणीचीचा. अशा प्रकारे घरी टाकला ना. बघूया, हे कुर्ले आहोत, सरळ लक्ष ठेव. बघा आता मासे लागले आमचे काढू खाऊक. तर आता लवकरच बघूया किती भेटतात ते. तर हे बघा मुंबईवाले स्पेशल इकडे घरूसाठी खास इलेले आहोत. बघूया खवळे किती काढतात ते. बघा आता इकडे एक शेंगटी काढला ना, ही बघा बघा कशी वळवळता. साहेबांनी परत दुसरी पण शेंगटी काढला नाही. ही बघा, ही मोठी आहे मगाच्या पेक्षा. बघा कशी वळवळता.
सुरेंद्र बॉटल आण ना. सुरेंद्र बॉटल मध्ये टाक ना.
बॉटल म्हणून टाकत्या.
आई ते बॉटलमध्ये टाक, ही भारी या.
करू नको ते पूर्ण बॉटलमध्ये टाक.
तर बघा आता मी हे शेंगटे बॉटलमध्ये ठेवता, जिवंत ठेवचे होत,
हात गुन्हा
डायरेक्ट जिवंत मुंबई जाणार ते.
हात गुन्हा सोन्याचं
हां, फिश टँकमध्ये जाणार. बघा वर उचलू नको. बघा दोन शेंगटे काढले. अजून बघा किती काढता. काय शेंगटे काढला हे काय, ह्याचं काय काढूच खात नाही, हे काय एक शेंगटी लागत नाही हा. तर बघूया लागू शकता. आता बघा सुरेंद्र पण भरपूर मेहनतीन एक मासो काढला ना, सरळ काढ द्यायचा. हा भरपूर मेहनत मेहनतीन.
काढलं एक तरी असं काढलंय.
हा एक तरी या वर्षीचे भवानी. हा हा पेवता ना, हा पेवता पेवता.
हा प्यावता प्यावता एकदा ती लागली.
हा ठीक आहे, एकदाच लागला.
आज खुश आहे वरू तिकडे.
आता खुश, आता काय विषय नाही, खुश. तर एका एक मासो लागलो तर भवानी झाली. तर आता अजून लागू शकता त्या प्रयत्न तो आता अजून जोरात कामाक तयार कामाक लागलो हा. तर बघूया काय घडता त्या, थोड्याच वेळात तुमका समजात. तर आता त्याचा कॉन्फिडन्स एकदम फुल झालो हा.
गाराणा घातलेला होता, ते गाराणा घातलेला होता एक लागलो तरी हा.
हा हा गारणं पावला, कारण देवळात दररोज जाता. आता बघूया, आता थोड्याच वेळात समजात. बघा सगळी मध्ये मध्ये अडचण होत होती, तर त्यांना आता खालीच उतारलो व्हाळात. आधी म्हणता सगळी साफ घाण साफ करतोय, नंतर परत गरवतोय. बघा सगळी भुतुरटा घाण टाकला कोणी ते, तर ते का घरी अडकू नये म्हणून त्यासाठी तो आता बाजूक करता. किती प्रयत्न घेतला ना बघा, कष्ट. अरे भारी रे,
बरोबर भेटत ना साप वाटला ना मला
आता भारी वाटतं. साप झाला साप, आता मासे लागती.
आता लागत. हा रे हा चल.
तर परत ये भाऊ दगड. आता त्याने परत एक काढला ना, शेंगटे शेंगटे काढता. तर आता ही त्याची तिसरी. तर बघा मस्त हा. तर आता ह्यो खुश झालो.
सुरेंद्र हे काढता बंद कर ना.
सुरेंद्र काढ सुरेंद्र.
हो सुरेंद्र,
तर हे बघा ही पण मोठी हा,
मगाचपासून देत होती बाईक, घेतच नव्हती, आता बरोबर घेतला.
बाहेर इला. सरळ काढ. हा बरोबर बरोबर.
जितीच तेव्हा काटो मारीत. अरे साले काटा मारेल.
अजूनही काय कोणतरी.
बराबर.
तिकडे टाक आतमध्ये.
आतमध्ये टाक. तर बघा ही तिसरी शेंगटी
शेंगले शेंगटी ब्याल
शेंगटी. तर हे बघा बघा आता आमची बाटली पण झाली. चार शेंगटे आणि एक बॅल,
चार आणि एक ब्याल.
म्हणजे एकूण मानाचे पाच झाले मासे.
काढायच्या बसली घ्या.
काय विषय नाही. तर आता हे पण खुश झालो, खुश म्हणजे जाम खुश.
जवळ टाकलंय तरी पण भेटलो मरू तिकडे.
बघा आता इकडे काय भरपूर प्रयास केला. आता आता आम्ही जातो पुढे जरा दुसऱ्या साईडीक. तर मगाशी आम्ही तिकडनं येईल, आता परत जातो. बघूया काय लागता काय.
मेले मासे
इकडे येईल परत परत आम्ही इकडे वेळ टाकणार आता. तिकडं टाकूया, तिकड नाही सुरेंद्र, तिकडनं
खरंच जाऊया.
इथे इथे मध्ये वाटा ना, हे टाकूया. हय नको, तिकडं नको, हय दिसणार नाही मासे.
बघतोय बघतोय. हय असतात मेले हाय वळवळतात हय.
चल हय दिसणार नाही चल. इथे मध्ये वाटा भाऊ.
माहिती आहे, काढू लावता
पण एक लागली शेंगटी, हे बघा.
सुरेंद्र तिथं काडी
लागली
हम्म
बॉटल गया
ही पण तशीच आहे बोल बाटल्याजवळ काय लहान नाही तरी मोठी आहे.
बाकी बघ.
नाही मारी.
बघा कशी धरला शेंगटी.
मी गाडी घालतो विराट.
नाही गाडी नाही टाकू तू
मला एवढं चालणार तर एवढं.
काय मारे. तर आता बऱ्यापैकी आम्ही मासे धरला विला होते. तर मी म्हणा म्हणवतोय भेटते काय शंका होती आमका, पण भेटले बऱ्यापैकी मासे भेटले होत. तरी पाऊस हे काय घरात जायचं काय यांच्या काय त्यांका वाटत नाही घरात जायचं जाण्यासारखा. त्यांका आता मासे लागू लागले ते खुश होत. कधी मासे लागतील काय सांगता येत नाही. बघा तर बघा आता आम्ही इलाव घराकडे मासे धरून. बघा अशा प्रकारे आम्ही एवढे मासे धरला भाऊ. तर तुमका व्हिडिओ आवडला लाईक शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.